नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश मोहनराव काकडे यांच्या सहकार्याने श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर डी पी रोड तळेगाव दाभाडे स्टेशन या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक नऊ ते सोळा डिसेंबर या दरम्यान केले आहे. यामध्ये रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी ग्रामदेवता सन्मान यज्ञभूमी पूर्वतयारी मंडल मांडणी केली आहे. तर आज सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन करण्यात आले. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, श्री गणेश याग, मनोबोध याग, बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, गीताई याग, गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, श्री स्वामी याग, शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, श्री चंडी याग, शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, श्री रुद्रयाग, मल्हारी याग, रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, बली पूर्णाहुती, श्री दत्त जन्मोत्सव, सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी श्री सत्यदत्त पूजन व अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सांगता व महाप्रसादाचे आयोजन यावेळेस करण्यात आले आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन मुजरा.
अनंत रूपे नटलासी. तू अग्नी, तू पवन, तू आकाश, तू जीवन, तू वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू सपै, तू विष्णू आणि शंकर, तू विधाता, तू अष्टदिक्पालासी समग्र तूच रूपे नटलासी.
आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की या स्टेशन भागामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित या मार्गाच्या माध्यमातून आपण इथे गुरुचरित्र पारायण सप्ताह हे वर्षातून दोन सप्ताह घेत असतो, एक स्वामी पुण्यतिथीचा आणि एक दत्त जयंतीचा.
करता आणि करविता तूच हावी आणि होता, दाता आणि देवगीता तूच समर्थ आणि श्रेय, जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र, तुझ लागी अतिसंख्याक कोठे नसे पाहता, असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक पृथ्वीच्या, वेदांच्या इतर चराचरे शास्त्रांचेही नावते, विष्णू शंकर एकसरे कृष्ण झाले सर्वे, मी केवळ अल्पमती करू केवळ आपली स्तुती, सहस्रमुखी सिद्धी शुक्लाख्याती वरिष्ठा, दूर ठेविला चरणी माथा रक्षावे मूर्ती समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे, आता तुझी प्रार्थना आणाई आपल्या मना, कृपा समुद्री आम्ही आश्रय देईजे सदैव, ताप ताप आणि दैन्य सर्वत्राव तू लोक सौख्य देवन परलोक साधन करवावे, दुस्तर हा भवसागर याचे पावया पैलतीर, जन्मंतरणी साचार प्राप्त हो मजलास, आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना नबाध तुझ्या कृपे, किती वर्णू आपले गुण द्यावे मज तू साधन, अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क उदय समलोपे, शांती मनी सदा वसो विमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी, भव दुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो, मिठा विषयांची दिसो वासना या मनाचे, सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, शून्य सुगम दुर्गम.
तर आपल्या सर्व सेवेकऱ्यांच्या सहकार्याने, त्यांच्या सेवेच्या माध्यमातून आणि गणेश भाऊ काकडे यांच्या सहकार्यामधून आपण या सेवेचा सप्ताहाची ही सुरुवात केलेली आहे. आपल्याला सांगण्यात खूप आनंद होतो की जेव्हा आपण पहिला सप्ताह घेतला होता तेव्हा साडेचारशे सेवेकरी हे पारायणासाठी बसले होते आणि पाचव्या सप्त्याला आपली पारायणा सेवेची संख्या जी आहे ही अठराशे पर्यंत पोहोचलेली आहे. आज बघा इथे अठराशे सेवेकरी हे गुरुचरित्र वाचन हे सामुदायिक पद्धतीने करत आहेत. तर आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्ग हा अनुभूतीचा मार्ग आहे. या मार्गामध्ये आपल्या जीवनात येणारे प्रत्येक प्रश्नावर ही सेवा स्वामी सेवा दिली जाते आणि त्या सेवेच्या माध्यमातून दुःखित लोक हे सुखमय त्यांचं जीवन झालेलं आपल्याला पाहायला मिळते. अशा अनेक अनुभव, असे प्रश्न या दरबारामध्ये आल्याच्या नंतर सुटत असतात. तर बघा, सात दिवस इथे त्रिकाळ आरती, अखंड नामजप या सप्ताह या सप्ताहाचं नाव आहे. कारण रोज विविध याद होतात, प्रहर सेवा असते, अखंड वीणावादन असते, अखंड नामस्मरण असते, अखंड स्वामी चरित्राचं वाचन होतं. संध्याकाळी सहा वाजता औदुंबर प्रदक्षिणा असते, त्रिकाळ आरती स्वामींची इथं होत असते आणि या दरबारामध्ये आपण विनामूल्य प्रश्नोत्तरे आणि मार्गदर्शनाची सेवा रुजू करत असतो.
शेवटी दत्त जयंती सप्ताह हा सतत दत्त पूजनाने या सप्ताहाची सांगता होत असते.
असता न पडो भ्रांती चित्ता. आमची द्यावी असतना सत्यविजयी सर्वदा.
त्यावेळेस जवळजवळ पाच ते सात हजार सेवेकरी इथे या दरबारामध्ये येऊन सेवा रुजू करत असतात.
आपल्या वर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करणी समर्था.
तर ज्या सेवेकऱ्यांना दिंडोरी प्रणित मार्ग नाही त्यांनी या मार्गापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही.
आटोनिया संसारात प्राचीन नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थांना मानाचा मुजरा. या ठिकाणी अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांच्या अ, निमित्त गुरुचरित्र पारायण गुरुचरित्र पारायण या ठिकाणी संपन्न होत आहे.
नाटक.
दिंडोरी प्रणित आध्यात्मिक केंद्राच्या वतीने या ठिकाणी सर्व भाविक भक्त जमलेले आहेत. श्री गणेश काकडे व मित्र परिवार, त्याचप्रमाणे श्री सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या अ, सहयोगाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे.
रेश्मा
आज श्री स्वामी समर्थांचा अनेक भक्तगण, सेवेकरी दिन- दिवसेंदिवस वाढत आहेत.
मनोज शिंदे.
स्वामी समर्थांच्या कृपेने आज मी सुद्धा जसं जसं सेवा चालू केली तसे माझ्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी आलेली आहे.
कल्पना आढावताई.
माझ्या व्यवसायात प्रगती झालेली आहे. माझ्या अनेक अडीअडचणी दूर झालेल्या आहे. अशाच पद्धतीने सर्व भाविक भक्तांच्या, सेवेकरांच्या अडीअडचणी नक्की स्वामी समर्थांच्या सेवेने दूर होतील अशी भावना आज सर्व नागरिकांमध्ये झालेली आहे. आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. गु- श्री गुरुचरित्र पारायण या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री गुरुदत्तांचा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद सर्व सेवेकऱ्यांना मिळो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करतो आणि असंच उत्तरोत्तर प्रगती हो, तळेगाव नगरीचा विकास हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.